राज्यात पुढच्या 4 दिवसांसाठी येलो अलर्ट हा जारी करण्यात आलाय. हवामान विभागाच्या अंदाजानुसार राज्यात अवकाळी पावसाचा मुक्काम अजून वाढणार आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातल्या अनेक भागांमध्ये पावसाचा इशारा देण्यात आलाय. आज विदर्भात मुसळधार
पुढील 4 दिवसामध्ये महाराष्ट्रभर येलो अलर्ट देण्यात आला आहे. आता महाराष्ट्रामध्ये कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार याचा डिटेल अंदाज आपण पुढील 4 दिवसाचा घेणार आहोत. आता तुम्ही इथे पाहू शकता, आज आहे 11 मे आणि 11 मेला साधारणपणे एक दुपारपासनं पावसाला सुरुवात होणार आहे. आता डिटेल अंदाज आपण एका त्या ठिकाणी ॲपच्या माध्यमातून पाहत आहोत, सॅटेलाईट इमेजच्या माध्यमातून पाहत आहोत. तर आता पाहू शकता की दुपारच्या दरम्यान साधारणपणे दुपारपासूनच पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. दुपारी जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रभर वातावरण जर पाहिलं तर बदलायला सुरुवात होते साधारणपणे 3 वाजल्यापासून. तर 3 वाजल्यापासून तुम्ही इथे बघू शकता की कोल्हापूरपासनं त्या ठिकाणी पावसाला इथे सुरुवात होत असेल. मग त्यामध्ये सावंतवाडी असेल, राजापूर, रत्नागिरी, चिपळूण, त्याचबरोबर हा किनारपट्टीचा सगळा भाग ज्यामध्ये गोरेगाव असेल, इकडे पुणे विभागातील सातारा असेल, कराड, कडोळी या ठिकाणी पावसाला सुरुवात होत आहे. इथे पाहू शकता मध्यम ते जोरदार पाऊस इथे खोपोलीला त्या ठिकाणी पडणार आहे. त्यानंतर इकडे पुणे असेल, पुण्यामधील जुन्नर तालुका असेल, खेड असेल, त्यानंतर अहिल्यानगरमध्ये देखील तुरळक ठिकाणी त्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर इकडे उत्तरेला जर बघायला गेलं तर इकडे नाशिकमध्ये थोडासा तुरळक पाऊस आहे. त्यानंतर इकडे कन्नडमध्ये अगदी तुरळक ठिकाणी पाऊस असणार आहे. इकडे उत्तरेकडील जिल्हे जर बघायला गेलं तर इकडे नंदुरबार आहे, याचबरोबर इकडे नवापूर, त्या ठिकाणी साक्री, नवापूर आहे, त्यानंतर आव्हा आहे, या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर इकडे जर आपण त्या ठिकाणी बघायला जर गेलं तर हे बरेचसे जिल्हे यामध्ये कोरडे आपल्याला दिसत आहे. पण त्याचबरोबर म्हणजेच आज दुपारी 3 वाजता एक किनारपट्टीलगतचे जिल्हे आणि पुण्यामध्ये थोड्याशा तुरळक ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपामध्ये पाऊस त्या ठिकाणी होणार आहे. आता हेच वातावरण आज बदलणार आहे. आज, उद्या आणि परवा येलो अलर्ट असणार आहे. तर तुमच्या जिल्ह्यामध्ये कसा पाऊस असेल त्याची माहिती आज आपण व्हिडिओमध्ये घेत आहोत. तर आता इथे बघू शकता तुम्ही की साधारणपणे किनारपट्टीलगतच पाऊस हा जो आहे तर आज दुपारपासून याच्यामध्ये सुरुवात होत आहे. आता साधारणपणे एक संध्याकाळी एक 6च्या दरम्यान, 5-6च्या दरम्यान जर बघायला गेलं तर तुम्ही बघू शकता मॅपवर आता प्रचंड असं जाळं ढगांचं सुरुवात झालेलं आहे, ज्यामध्ये मुंबई असेल, कोल्हापूर, नाशिकचा भरपूर भाग असेल, यामध्ये पावसाला सुरुवात होत आहे. इकडे जर आपण डिटेल बघायला गेलं तर कन्नड, मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर, पैठण, जालना, सिल्लोड, त्याचबरोबर इकडे कन्नडला जे आहे तर प्रचंड मोठा त्या ठिकाणी येलो अलर्ट इथे दिसत आहे. दुपारी 5 वाजता इथे जबरदस्त पाऊस त्या ठिकाणी सुरू होणार आहे. इकडे लोणार आहे, चिखली, खामगाव, अकोला, अकोट, अचलापूर, त्याचबरोबर इकडे जर आपण बघायला गेलं तर यवतमाळमध्ये पाऊस आहे, लोणार आहे, त्याचबरोबर इकडे पैठण, त्यानंतर नांदेडमध्ये पाऊस आहे, उमरखेड आहे, त्याचबरोबर इकडे जर बघायला गेलं तर कडोळे आहे, नागपूर आहे, त्याचबरोबर इकडे घोटी, तर अशा त्या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळेल. जर उत्तरेला जर आपण बघायला गेलं तर यामध्ये नंदुरबारमध्ये जोरदार पाऊस आहे, साक्री आहे, मालेगाव, धुळेमध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील आज 5 वाजता. आता हेच वातावरण आज रात्री पूर्णतः बदलणार आहे. ज्यावेळेस रात्री साधारणपणे 9च्या दरम्यान जर आपण बघितलं तर हा जो पाऊस असणार आहे तर हा एका ठिकाणी एकवटणार आहे. त्यामध्ये जर आपण बघायला गेलं तर किनारपट्टीलगत पाऊस हा थोडासा सरकणार आहे, वरती सरकणार आहे. तो म्हणजे जो सरकणार आहे बघा, छत्रपती संभाजीनगर विभाग असेल, त्यापैकी जर आपण बघायला गेलं तर अहिल्यानगरच्या जिल्ह्यामधले प्रचंड पाऊस आज रात्री होणार आहे, ज्यामध्ये भाळवणी, सुपे, पारनेर, त्याचबरोबर इकडे शिरा, घोडेगाव, त्याबरोबर राहुरी, देवळाली, प्रवरा हे या ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आज रात्री त्या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर इकडे जळगाव आहे, शेगाव आहे. या व्यतिरिक्त बाकीच्या जिल्ह्यामध्ये आज रात्री हवामान कोरडं राहील. त्यानंतर सोमवारी सकाळी जर आपण बघायला गेलं, सोमवारी पहाटेच्या पासून तर सकाळी 8ला जर आपण बघितलं सोमवारी, तर सोमवारी 8 वाजता किनारपट्टीकडून पाऊस त्या ठिकाणी सुरुवात होत आहे, ज्यामध्ये सगळ्यात आधी रत्नागिरीमध्ये पाऊस त्या ठिकाणी होणार, गुहागर असेल या ठिकाणी पावसाला सुरुवात होते, दापोली असेल. त्याचबरोबर इकडे जर तुम्ही बघितलं 4 दिवसाचं येलो अलर्ट आहे. आपण 4 दिवसांचा अंदाज घेणार आहोत. एक 15-16 फेब्रुवारी 16 मे पर्यंत आपण त्या ठिकाणी हा अंदाज लक्षात घेणार आहोत. तर यापैकी जर सकाळी बघितलं 12 तारखेला म्हणजे सोमवारी 12 तारखेला सकाळी बघितलं तर पाऊस जो असणार आहे तर तो थोडासा इकडे जर बघितलं तर शेगाव आहे, वाशिम, अमरावतीमध्ये थोडासा तुरळक पाऊस तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे. पण हेच वातावरण दुपारनंतर बदलत आहे. पहा, दुपारी जर 1च्या दरम्यान आपण बघितलं तर नाशिकमध्ये येलो अलर्ट तुम्हाला स्पष्टपणे इथे दिसणार आहे. पाहू शकता तुम्ही, नाशिक जिल्हा जो आहे तर इथे तुम्हाला येलो अलर्ट पाहायला मिळत आहे. सोमवारी सगळ्यांनी त्या ठिकाणी थोडंसं सावधच राहायचं आहे, कारण की इथे तुम्ही बघू शकता की नाशिक भागामध्ये जो आहे तर इथे क्लिअर कट येलो अलर्ट त्या ठिकाणी दिसत आहे. नाशिक आहे, त्यानंतर इकडे कोल्हापूरमध्ये देखील प्रचंड पाऊस त्या ठिकाणी सोमवारी आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर इकडे त्या ठिकाणी मध्य प्रदेशच्या सीमेलगतचे काही भाग आहेत तर इथे आपल्याला पाऊस मिळेल. पण महत्त्वाचं म्हणजे की नाशिक आणि कोल्हापूरमध्ये त्या ठिकाणी येलो अलर्ट सोमवारी दुपारनंतर त्या ठिकाणी असणार आहे. तर थोडंसं त्यामध्ये सावध राहणे, सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. मग त्यामध्ये नाशिक असेल, त्याचबरोबर इकडे सिन्नर, राजूर, त्याचबरोबर जुन्नरमध्ये देखील त्या ठिकाणी इकडे पुणे विभाग, पुणे जिल्ह्यातील जे आहेत जिल्हे काही काही, त्यानंतर खोपोली आहेत, खेड आहेत, तर यामध्ये देखील प्रचंड पावसाला सुरुवात होणार आहे सोमवारी 1च्या दरम्यान. आता सोमवारी संध्याकाळी जर आपण पाहायला गेलं सायंकाळच्या दरम्यान एक 5-6च्या दरम्यान तर तो पाऊस कंटिन्यू राहणार आहे. लक्षपूर्वक पहा तुम्ही, कंटिन्यू पाऊस राहणार आहे. इथे जर तुम्ही बघितलं तर हा पाऊस जो आहे तर तो कंटिन्यू नाशिकमध्ये हा जो पाऊस असणार आहे हा तो राहणारच आहे. नाशिकमध्ये येलो अलर्ट आहे. नाशिक बरोबर जर बघायला गेलं तर पुणे जिल्ह्यातील देखील बरेचसे तालुके जे असणार आहेत तर त्यामध्ये पावसाचं प्रमाण हे खूप जास्त असण्याची शक्यता आहे. सोमवारी दुपारी 1 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत.
खूप मोठ्या प्रमाणावर इथे पाऊस होणार आहे. त्यामध्ये अहिल्यानगर जिल्हा आहे, त्यानंतर जुन्नर आहे, खेड, पुणे, दौंड असेल, बारामती असेल, त्याचबरोबर इंदापूर असेल, तर जबरदस्त पाऊस आहे. तुम्ही इथे येलो अलर्ट जो आहे तर तो तब्बल 3 जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणजे नाशिक, पुणे आणि इकडे कोल्हापूरमध्ये जरी बघायला गेलं तर सातारा आहे, सोलापूर आहे, तर भला मोठा जो त्या ठिकाणी अलर्ट आहे तो तुम्ही इथे लक्षपूर्वक बघू शकता. त्यामुळे आता सावध राहायचं आहे. सोमवारी दुपारपासून संध्याकाळपर्यंत जबरदस्त पाऊस मालेगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, अकलूज, सातारा, सोलापूर या ठिकाणी येलो अलर्ट तुम्ही इथे स्क्रीनवर बघू शकता. आता अगदी हा येलो अलर्ट सरकारने दिलेला आहे आणि त्यानुसारच सॅटेलाईट ॲपच्या माध्यमातून आपण पाहत आहोत आणि आपल्याला देखील आता समजत आहे. आपण जर बाकीचे सोमवारी बाकीचे जर त्या ठिकाणी जिल्हे बघायला गेलं तर त्यामध्ये जर आपण लक्षपूर्वक बघितलं इथे तर इथे जे बाकीचे जिल्हे असणार आहे तर त्यामध्ये थोडंसं हवामान कोरडंच राहील. पण बाकी हे जे किनारपट्टीलगतचे जे जिल्हे असणार आहे नाशिक, पुणे वगैरे, तर यामध्ये जोरदार पाऊस असणार आहे. आता हीच परिस्थिती 13 तारखेला म्हणजे मंगळवारी जर आपण त्या ठिकाणी बघायला गेलं 13 तारखेला, तर 13 तारखेला एक दुपार 3च्या आसपास जर तुम्ही बघितलं 13 तारखेला मंगळवारी, तर 13 तारखेला देखील इकडे कन्नड आहे, पाहू शकता तुम्ही, कन्नड आहे, सिल्लोड आहे, त्यानंतर इकडे चाळीसगाव, मालेगाव, सटाणा, वणी, मनमाड, निफाड, सिन्नर, तर या ठिकाणी देखील मध्यम ते जोरदार पाऊस आहे. सिन्नरला त्या ठिकाणी इथे जो आहे इथे येलो अलर्ट तुम्ही क्लिअरली पाहू शकता. हा येलो अलर्ट सिन्नरला त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. कधी तर मंगळवारी. मंगळवारी इथे जबरदस्त पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतर जर तुम्ही बघितलं तर इथे जर आपण बघायला गेलं की आता मंगळवारी जो पाऊस असणार आहे 13 मेला, तर 13 मेला देखील थोडंसं पावसाचं प्रमाण वाढून जाणार आहे. कुठल्या जिल्ह्यामध्ये आपण जर बघायला गेलं इथे पाहू शकता तुम्ही संगमनेर आहे, राजूर, जुन्नर, आळकुटी, अहमदनगर, राहुरी, गोडेगाव, पाथर्डी या ठिकाणी देखील जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. त्यानंतर इकडचे जरी जिल्हे आपण त्या ठिकाणी बघायला गेलं तर यामध्ये नागपूर असतील, त्याचबरोबर इकडे त्या ठिकाणी हे जे जिल्हे असणार आहे तर यामध्ये देखील जोरदार पाऊस तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर जोरदार पावसाची शक्यता आहे. सरकारने येलो अलर्ट दिलेला आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही आता सावध राहायचं आहे. 14 तारखेला बुधवारी जर आपण बघायला गेलं तर बुधवारी देखील दुपारी एक 5 ते 6 वाजल्यापासून खरी पावसाला सुरुवात होत आहे आणि अति तिथे त्या ठिकाणी रेड अलर्ट देखील पाहायला मिळत आहे, तो म्हणजे कोल्हापूरमध्ये. लक्षपूर्वक पाहता 14 तारखेला रेड अलर्ट तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे. पाहू शकता तुम्ही कोणत्या भागात रेड अलर्ट आहे, त्यांनी सावध राहायचं आहे. पाहू शकता तुम्ही इथे विटा, खानपूर, मयानी, वडूज, निदळ, भिवंडी, तर या ठिकाणी रेड अलर्ट देण्यात आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर इकडे जर आपण बघायला गेलं तर इकडे देखील अहिल्यानगरचा बराचसा भाग येलो अलर्टमध्ये दिसत आहे. त्यामध्ये जामखेड आहे, त्यानंतर चौसाळा आहे, बीड आहे, बीडमध्ये देखील येलो अलर्ट आहे 14 तारखेला. त्यानंतर इकडे आळकुटी आहे, शिरूर, त्या ठिकाणी अहिल्यानगरचा बराचसा भाग आहे तो देखील येलो अलर्टमध्ये दिसणार आहे.
तर साधारणपणे असे पुढील 3 ते 4 दिवस येलो अलर्ट त्या ठिकाणी राज्यामध्ये राहणार आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहतात, तुमच्या जिल्ह्याचं नाव तुम्ही टाईप करा, आम्ही त्यामध्ये तुम्हाला त्यामध्ये हे देऊ. तर नक्कीच अशाच हवामानाच्या अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.